ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कवठेगुलंदच्या तरूणास फाशीची शिक्षा, पत्नी, सासू, मेव्हणा व मेव्हणीचा केला होता खून. जयसिंगपूर सत्र न्यायालयाची सुनावणी. पत्नी, सासू, मेव्हणा व मेव्हणीचा खून केल्याच्या प्रकरणात आरोपी प्रदीप विश्वनाथ जगताप, राहणार कवठेगुलंद, तालुका शिरोळ, सध्या राहणार शिरगावे माळा, पार्वती औद्योगिक वसाहतीच्या मागे, यड्राव यास जयसिंगपूर सत्र न्यायालयाने फाशीची शिक्षा ठोठावली आहे.
6 ऑक्टोबर 2018 रोजी यड्राव, तालुका शिरोळ येथे पहाटे 4:30 वाजण्याच्या पूर्वी आरोपी प्रदीप जगताप यांनी त्याची पत्नी रुपाली हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन भांडण काढून मागाच्या लाकडी माऱ्याने सासू छाया श्रीपती आयरेकर, पत्नी रुपाली, मेहुणी सोनाली रावण, मेहुणा रोहित श्रीपती आयरेकर यांना डोकीत मारून गंभीर जखमी करून त्यांचा खून केला. सदर घटनेमध्ये आरोपीच्या पत्नीचा, सासूचा, मेहुण्याचा व मेहुणीचा मृत्यू झाला. सदर कामी शहापूर पोलीस ठाण्याचे तत्कालीन प्रभारी पोलीस निरीक्षक I. S. Patil, Shivajinagar police Thane यांनी प्राथमिक तपास करून व त्यानंतर शहापूर पोलीस ठाण्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक S. A. Harugade यांनी सखोल तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. सदर खटला जयसिंगपूर येथील अतिसत्र न्यायाधीश जी. बी. गुरव यांच्यासमोर चालवण्यात आला. सदर कामी सरकार पक्षातर्फे एकूण 24 साक्षीदार सरकारी वकील विद्याधर सरदेसाई यांनी तपासले. वैद्यकीय अधिकारी यांच्या साक्षी व प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, पंच साक्षीदार यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. त्या साक्षी व सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य मानून अतिरिक्त सत्र न्यायाधीश जयसिंगपूर जी. बी. गुरव यांनी आरोपी प्रदीप विश्वनाथ जगताप यास भारतीय दंड विशारद संहिता कलम 302 खुनाचे कलमामध्ये दिनांक 22 मार्च 2024 रोजी दोषी धरला होतं. तदनंतर दिनांक 26/3/2024 रोजी सरकारी वकिलांचा व आरोपीच्या वकिलांचा शिक्षेबाबत युक्तिवाद ऐकून मे कोर्टाने सदरची घटना ही दुर्मिळातील दुर्मिळ घटना असल्याने, एकच वेळी चार व्यक्तींचा खून झाला असल्याने आरोपी प्रदीप जगताप यास मरेपर्यंत फाशीची शिक्षा व 10,000 रुपये दंड व दंड न जमा केल्यास 1 वर्षाची सक्त मजुरीची अशी शिक्षा सुनावलेली आहे. सदर कामी सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट व्ही. जी. सरदेसाई यांनी काम पाहिलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी.